WARDHA जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करत गांजा वाहतूक करणाऱ्या एका महिलेला रंगेहात पकडले आहे. ही कारवाई समुद्रपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत करण्यात आली असून आरोपी महिला ट्रॉली बॅग मधून तब्बल आठ किलो तीनशे सत्याऐंशी ग्राम गांजा घेऊन प्रवास करताना आढळली. पोलिसांनी आरोपीकडून सुमारे एक लाख नव्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री व साठ्याविरोधात विशेष मोहीम सुरू करण्यात आली. त्याचाच भाग म्हणून दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हा शाखा वर्धाचे पथक समुद्रपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीनुसार जाम बस स्टॉप परिसरात रेश्मा मुक्ता शेख ही महिला ट्रॉली बॅग व कापडी पिशवीत गांजा घेऊन थांबलेली होती. पोलिसांनी छापा टाकल्यानंतर तिच्याकडून आठ किलो तीनशे सत्याऐंशी ग्राम गांजा, दोन अँड्रॉइड मोबाईल सह एकूण एक लाख नव्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस तपास समोर आले की या गांजाची खरेदी ओडिशाच्या मुनिगुडा येथून आर्यन नावाच्या इसमाकडून करण्यात आली होती. न्यूज एक्सप्रेस साठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.